किचन सेंट्रलमधून आदिवासी विद्यार्थ्यांना सोयाबीनमधून आळ्या जेवणामध्ये गेलेल्या होत्या आणि त्यानंतर आजचा हा इंग्लिश मीडियम घोडेगाव इथला हा जो काही प्रकार आहे की आम्ही इथं भेट द्यायला आल्यानंतर गोवर्धन नावाचं जे काही दूध विद्यार्थ्यांना या टेट्रा पॅकमध्ये दिलं जातं, या टेट्रा पॅकच्या दुधामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत आणि हे आळ्या असणारं दूध हे सातत्याने मुलं पित आहेत. कारण हा टेट्रा पॅक असल्यानं त्या दुधामध्ये आळ्या आहेत किंवा नाहीत हे मुलांना कळत नाही. मुलं ह्या स्ट्रॉला आतमध्ये टाकून डायरेक्टली दूध पिऊन घेत आहेत, त्यामुळं आत आळ्या आहेत किंवा नाही हे मुलांना कळत नाही. आज एवढ्या सगळ्या पॅकेटमध्ये तुम्ही खाली बघू शकता का हे सगळे पॅकेट आम्ही फोडले आणि ते फोडल्यानंतर त्या प्रत्येकामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत. या दुधावरती शासन प्रचंड प्रमाणात पैसा खर्च करतो आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच रोहितदादा पवार यांनी सुद्धा यावरती आवाज उठवलेला होता, परंतु अनेक कंत्राटदार हे याच्यामध्ये सामील असल्यानं तेव्हाही याच्यावरती कारवाई झाली नाही. परंतु आता स्वतः आपल्याला आळ्या सापडलेल्या असून सुद्धा याच्यावर कारवाई होणार का नाही हा प्रश्न आहे. या ठिकाणी या याची डेट साधारण एकोणीस सहा दोन हजार चोवीसचं पॅकिंग आहे आणि अठरा बारा दोन हजार चोवीसला हे एक्सपायर होणार आहे. म्हणजे फक्त एक महिना हे पॅकिंग करून झालेलं आहे आणि एक महिना पॅकिंग केलेल्या दुधात जर आळ्या होत असतील तर हे दूध एका वेळेला एक एक महिन्याचं दूध हे स्टॉक रूमला येऊन पडलेलं असतं आणि एक एक महिना असणारं ते दूध दूध जर आळ्या होत असतील तर आपण या गोवर्धनच्या दुधावरती आदिवासींचा पैसा का खर्च केला जातो आहे हा पडलेला प्रश्न आहे. आज आदिवासी भागामध्ये प्रत्येक ठिकाणी अमूल सारख्या डेऱ्यांना दूध घालण्याचा प्रयत्न आदिवासी समाज करत आहे, त्यातून उत्पन्न मिळवायचा प्रयत्न करत आहे. मात्र त्या आदिवासी समाजाला त्यातून उत्पन्न न देता धनदांडग्याला पोसण्याचं काम हे सरकार आणि हे आदिवासी प्रकल्प ऑफिस करत आहे. हे बंद करून जर आपण त्या आदिवासी समाजाजवळचं दूध पोरांना ताजं घेऊन त्या ठिकाणी दिलं तर पोरांची त्या ठिकाणी चांगलं दूध प्यायला मिळेल. परंतु एखाद्या फक्त धनदांडग्या व्यक्तीला पोसायचं म्हणून त्याच्याकडून गोवर्धन सारख्या दुधा दूध हे त्या ठिकाणी घेतलं जातं आणि आळ्या पडलेलं दूध हे पोरांना प्यायला दिलं जात आहे. हे अक्षरशः चुकीचं आहे आणि याच तालुक्यात घडलेला हा दुसरा प्रकार आहे. याच्यावरती तरी या तालुक्याचे लोकप्रतिनिधी बोलणार का? कारण काही दिवसांपूर्वी सोयाबीनमध्ये आळ्या सापडल्या, त्याच्यावर कोणताही लोकप्रतिनिधी बोलला नाही. आता गोवर्धनच्या दुधात आळ्या सापडल्या, त्याच्यावर तरी लोकप्रतिनिधी तोंड उघडणार का? हा पूर्ण आदिवासी समाजाला प्रश्न आहे. हा प्रश्न शेवटपर्यंत बिरसा ब्रिगेड लावून धरेल यात शंका नाही. सर्व आदिवासी बांधवांनी यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय आदिवासी.
अधीक्षिका, मी दोन दिवसापूर्वीच नाही का त्या वरती पॅकेटच्या वरच होत्या बारीक बारीक कड्या, तर मी मुलींना दिलंच नाही, ते काढून फेकलं.
पण माझ्या माहितीप्रमाणे त्या मुलीला उलट्या झाल्या असं शाळेतलीच मुलं सांगतात.
उलट्या उलट्या नाही झाल्या सर, कारण की मी स्वतः नाश्ता होते आणि मुलींना वाटले होते.
हा.
तर मग मी मला जेव्हा दिसलं, माझ्या निदर्शन झालं, तर मी सगळ्या मुलींकडून वापस घेतले पॅकेट. म्हटलं ठेवू नका.
पण काही त्यातल्या पिल्या, काही तर मुली पिल्याच असतील ना त्यातल्या.
नाही, कोणीच नाही दिलं, कारण की मी सगळ्यांचे लगेच दिलं. म्हणजे दोन तीन नाश्ता होता ना तीन प्रकारचा, तर मी म्हटलं त्यांना ते नंतर पितात.
हा.
केळी पण होत्या आणि हे पण होतं. मी त्यांना म्हटलं की मी जे घेतलं आहे ते लगेच वापस करा. मग सगळ्या मुलींनी आणून ठेवून दिले दोन दोन बॉक्स.
किती किती दिवसापूर्वी आलं ते?
दोन दिवसापूर्वी.
आणि परत आज आ- आळ्या निघाल्यात का?
नाही, आपण बंद केलं ते, दिलं नाही.
मग तेव्हापासून बंदच केलं, आम्ही दिलंच नाही. मी सरांना लगेच सांगितलं, मुख्याध्यापक सरांना, की सर म्हटलं जे बेटा पॅकमध्ये अळ्या दिसत आहे तर ते आपण काही देऊ नाही ते मुलांना.
हां. हां, त्यानंतर परत दिलं नाही?
मग सरांना नाही दिलंच नाही त्यानंतर.
पण हे दूध किती दिवसापूर्वी स्टॉक आला होता तुमच्याकडे?
अं, त्याचं सर अधीक्षक सरांना माहिती आहे.
कधी कधी आलं?
अंदाजे?
बोलव ना त्यांना.
अ, माझं नाव गजानन शंकर वनारसे. मी इथं अधीक्षक म्हणून कार्यरत आहे. आणि हे दूध आलेलं आपलं त्यावेळेस अ, फोडल्यानंतर आतमध्ये आळी निघाली त्यामध्ये आणि मुलाला आम्ही वाटप बंद केलेलं आहे. त्यामुळे त्या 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 दिवसापासूनच वाटप बंद केल्यामुळे काही मुलाला दिलेलं नाही.
याचा पुरवठादार कोण आहे?
तर पुरवठा अ, गव्हाणे शेठ आहे, ते पुरवठा करतात फक्त आणि आपल्या अ, पराग मिल्क फूडमधून येतं.
हां हां. तुम्हाला याबद्दल नोटीस काढली होती की याच्यात आळ्या आहेत, तर तुमचं तुम्ही परत त्याला उत्तर दिलं नाही असं कळते आम्हाला.
नाही नाही, प जसं मला कळलं आहे आणि सांगितलं होतं की लगेच बंद केलं सर आपण ते लगेच बंद केलं.
नाही, पण माझं काय मत आहे, तुम्हाला जर याबद्दल माहिती विचारली होती, तुम्ही आत्तापर्यंत माहिती का दिली नाही?
नाही, मला कालच स- सरांनी सांगितलेलं होतं की अ, यामध्ये आले तर मी मी स्वतः फोन केला होता त्यांना की संबंधित ठेकेदाराला मी बोलवून घेतलेला आहे आणि दूध वाटप बंद केला आणि त्यांची गाडी सोलापूरला गेल्यामुळे अजून त्यांची गाडी आली नाही सर.
हां. याबद्दल पुरवठादारांचं काय मत आलं?
हं?
पुरवठादारांचं मत काय आलं?
ते गाडी पाठवून देतो मला आणि पूर्ण दूध घेऊन जातो असं बोलले.
कधी?
ते गाडी त्यांची सोलापूरला गेलेली आहे अ, तिकडे ते संबंधित त्या ड्रायव्हरला पण स्वतः मी फोन केला होता आणि त्याला पण बोलवलं आणि अ, ठेकेदाराला पण सांगितलं.
हां.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.